सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या पाथर्डी तालुका पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली आहे. ही बैठक पाथर्डी शहरातील शासकीय विश्रामगृहावर पक्षाचे प्रदेश सचिव राजेंद्र कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. कार्यकर्त्यांची बूथ बांधणी संदर्भात आढावा घेऊन पाथर्डी शेवगाव मतदारसंघात बूथ प्रमुख नेमण्याच्या दृष्टीनं कोठारी यांनी मार्गदर्शन केलंय. यावेळी रासपचे तालुका अध्यक्ष अंकुश बोके, Karjat शहराध्यक्ष अमोल क्षीरसागर, सोनू भिसे, भानुदास गोरे, अमोल दातीर, शरद बडे, हरिभाऊ नजन, योगेश लोखंडे, अभिषेक गर्जे, किशोर काळे, आकाश दहिफळे, योगेश ढाकणे यांची उपस्थिती होती. पाथर्डी तालुक्यातील बूथ आणि गणप्रमुखांची तसेच उपाध्यक्ष, गटप्रमुख, गणप्रमुख, शाखाप्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते बांधणी आणि आगामी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी या महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन केलं गेलं. यावेळी नगर दक्षिण लोकसभाचे रासपचे अधिकृत उमेदवार रवींद्र कोठारी यांच्या उमेदवारीला पाठिंबा देऊन पूर्ण ताकदीनं काम करू असा विश्वास बैठकीत कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आज राष्ट्रीय समाज पक्षाची आढावा बैठक पाथर्डीमध्ये घेण्यात आली. या बैठकीमध्ये विशेष म्हणजे बूथ प्रमुख आणि तालुक्यामधला सर्व आढावा आज देण्यात आलेला आहे. माननीय रवींद्र साहेब कोठारी यांना आपण शंभर टक्के लोकसभा लोकसभेमध्ये निवडून देण्याचा प्रयत्न आपण एकदम चुरशीनं करणार आहोत.
आज राष्ट्रीय समाज पक्ष पाथर्डी तालुका बूथ बांधणी बैठक, आम्ही जे पदाधिकारी आहेत प्रमुख त्यांच्या त्यांची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये तालुक्यातील आणि मतदारसंघातील सर्व बूथ प्रमुख नेमण्याच्या दृष्टीनं आजची बैठक होती. त्याचबरोबर पंचायत समिती गणप्रमुख आणि जिल्हा परिषद गटप्रमुख यांचीसुद्धा आपल्याला नेमणूक करावयाची आहे. जे आपले कार्यकर्ते आहेत होतकरू त्यांना प्रत्येकाला आपल्याला त्या गणप्रमुख, गटप्रमुख आणि बूथ बांधणीच्या दृष्टीनं बूथ प्रमुख अशी नेमणूक येत्या आठ दिवसात सर्व तालुक्यात आणि या पाथर्डी शेवगाव मतदारसंघात करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या बैठकीच्या निमित्तानं माननीय राष्ट्रनायक नामदार महादेवजी जानकर साहेब हे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या आदेशाने त्यांनी जे लोकसभा स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या दृष्टीनं त्यांनी माझी उमेदवारी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी जाहीर केलेली आहे आणि त्यांच्या आदेशाचं पालन म्हणून मी संपूर्ण लोकसभा मतदारसंघात सर्व कार्यकर्त्यांशी आणि प्र सर्वांशी संपर्काच्या दृष्टीनं या बैठकांचं आयोजन केलेलं आहे. गेली तीन महिने झाले मी सर्व मतदारसंघात फिरत आहे. जनतेचे प्रश्न समजावून घेणं, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, अंगणवाडी सेविकेंचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, कांद्याचे प्रश्न असेल, अशा सर्व प्रश्नावर, काही व्यापाऱ्यांचे प्रश्न आहेत, जी एस टीबद्दलचा विषय आहे आणि हा जो काही सगळा असंतोष सरकारबद्दल निर्माण झालेला आहे त्या संदर्भात मी सर्वांशी चर्चा करत आहे आणि त्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवण्यासाठी मी हे नगर अहमदनगर दक्षिण लोकसभेची निवडणूक लढवणार आहे.
जानकर साहेबांच्या आदेशानं आणि आशीर्वादानं निवडणुकीला सामोरं जाणार आहे असा निर्धार कोठारी यांनी व्यक्त करत मार्गदर्शन केलंय. या बैठकीचं प्रास्ताविक अमोल दातीर यांनी करून सर्वांचे आभार योगेश ढाकणे यांनी मानले. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.